अफजल खान, औरंगजेब हे आसमानी सुलतानी संकट शिवाजी महाराजांनी काय केले? पायचीत केलेले. आणि औरंगजेब त्याच्या मृत्यूपत्रामध्ये लिहितो, काय लिहितो औरंगजेब त्याच्या मृत्यूपत्रामध्ये? की हा राजा कसा आहे पहा. शिवाजी महाराजांचं निधन झालं होतं रायगडावर आणि त्यांच्या मृत्यूची बातमी घेऊन कोण आलेला आहे? औरंगजेबाचा गुप्तहेर. शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे आलेला आहे. आलमपना, आलमपना, शिवा भोसले का इंतकाल हुआ है. मुगलिया सल्तनत का सबसे बड़ा दुश्मन शिवा भोसला मर चुका है और पूरे दख्खन में मातम छाया हुआ है. ताकी मुस्तैद खान म्हणतो, तुला वाटलं औरंगजेब खुश होईल, पण औरंगजेब खुश झाला नाही. औरंगजेब त्याच क्षणी म्हणतो, या अल्लाह रहम. दोन हात वर करून औरंगजेब म्हणतो, या अल्लाह रहम. आणि रहम म्हणल्याबरोबर औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर त्या ठिकाणी आलेला आहे. आणि अकबर काय म्हणतोय औरंगजेबाला, म्हणजे त्याच्या बापाला, अब्बाजान ये आप क्या कर रहे? एक काफर के लिए रहम बोल रहे? वो दुश्मन था हमारा, आप उसके लिए रहम बोल रहे? त्यावर औरंगजेब काय म्हणतो, कान उघडे ठेवून ऐका. औरंगजेब त्याच्या मुलाला शहजादा अकबरला सांगतोय, ये सब फिजूल है शहजादे, ये सब फिजूल है. हमारे चंगेज और तैमूर के खून ने आज तक कभी हार नहीं देखी. इराक, ईरान, तुर्कस्तान के कई राजा महाराजाओं को हमारे सरदारों ने तलवार का पानी पिलाया, लेकिन हिंदुस्तान में शिवा ने हमको रोका. शहजादे, हमने लाख कोशिश की शिवा को पकड़ने की, लेकिन शिवा हमारे हाथ नहीं आया. शहजादे, नेकी और ईमान का दूसरा नाम शिवाजी था. हे औरंगजेबाने त्याच्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे. पुढं औरंगजेब म्हणतो, शहजादे, आज हम हिंदुस्तान की हर कोई चीज खरीद सकते हैं, लेकिन मराठों को नहीं खरीद सकते. ही मराठ्याची ताकद आहे. शत्रूला सुद्धा हेवा वाटावा असा इतिहास आमच्या राजाने निर्माण केलाय. हा इतिहास आपण जागला पाहिजे, पुढच्या पिढीला सांगितला पाहिजे. त्यानंतर औरंगजेब पुढं काय म्हणतोय? औरंगजेब म्हणतोय, या खुदा, हे परवरदिगार, तेरे जन्नत के दरवाजे खोल. क्यों? क्योंकि औरत की इज्जत करने वाला दुनिया का सबसे बहादुर योद्धा और मेरा दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है. हे औरंगजेबाचे उद्गार.